मला आहे का नाही साहेब?
थांबा, एक एक पण शांत व्हा. काय?
मला मला पैसे नाही दिले ती मी आता इथं फाशी घ्यायला तयार आहे. चला, हो, हो,
बीडमधून खूप दिवसांनंतर आलेला हा व्हिडिओ पहा. या शेतकऱ्याला पोलीस ओढून नेताना दिसत आहेत आणि तो शेतकरी मला मारहाण झाली हे सांगतोय. यामागचं कारण पवनचक्की असल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पवनचक्की उभारण्याचं काम सुरू आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवनचक्क्या उभारल्या जात आहेत त्यांना जो मोबदला दिला जातोय तो मोबदला योग्य नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पवनचक्की उभारण्याआधी एक व्यवहार ठरतो आणि नंतर शेतकऱ्यांवर दबाव आणला जातोय. शेतकऱ्याला दिलेले चेकही बाउन्स होत आहेत. त्यामुळे पवनचक्कीसाठी जागा दिलेले शेतकरी आता अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळत आहे.
आम्ही एक दीड महिन्यापूर्वी हे आमच्याकडे तार ओढणीसाठी आले होते. आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा काही दिलेलं नव्हतं त्यांनी. नंतर आम्ही मग काय केलं, एस पी ते आमच्याकडे एक दिवशी आले म्हणजे असंच तार जाणार आहे. मग आम्ही एस पी साहेबाला, कलेक्टर साहेबाला, तहसीलदार साहेबाला आणि एस डी एम मॅडमला त्यांना अर्ज दिलेला होता वीस तारखेला एक महिन्यापूर्वी. त्यांनी नंतर आम्हाला कोणत्याही प्रकारचा मावेजा न देता परत फोर्स घेऊन येऊन आम्हाला असं असं का परवा दिवशी आले होते, आम्ही ओढून नाही दिले. मग आज बी तेच करायला लागले होते. मग आमचे आम्हाला अजूनही मावेजा नाही दिला, देतो म्हणले ते, आणि आमचे मोबाईल वगैरे हिसकावून घेतले.
पंचवीस पंचवीस हजारात दिले, एक नव्वदचा एक दोन लाखा लाखात दिले, तर दोन लाखा लाखा चेक ते स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे म्हणले की शेवटचे तारवाडा टायमाला देऊ, आता जर आलेत तर दमदाटीशाहीपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत, काय नाहीत, डायरेक्ट तारवाडा आले.
माझ्या रानातून पंच्याऐंशी फूट तार गेली, मला एकही रुपया दिलेला नाही. आणि मग व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही.
तर शेतातून पवनचक्कीची तार ओढण्याचं काम चालू आहे, मात्र शेतकऱ्यांना जे चेक दिलेत ते मात्र बाउन्स झाले आहेत. पैसे देतो असं कंपनी म्हणत आहे, मात्र अजूनही आम्हाला त्यातील पैसे दिले गेलेले नाहीयेत. त्याआधीच शेतातून तारा ओढण्याचं काम सुरू आहे. यांना जाब विचारला तर मारहाण केली जाते आणि मोबाईल हिसकावून घेतला जातो असं शेतकरी सांगतायत. योग्य तो मोबदला न देताच काम सुरू झाल्याने शेतकरीही संतप्त झालेले आहेत.
जिल्ह्यातील पाटोदा तालुका आणि बीड तालुका या ठिकाणी पवनचक्की कंपन्यांची दांडगाई आपल्याला पाहायला मिळते. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्यावर अन्याय करणं, जर पाहिलं आपण पाटोदा तालुक्यातील आज पाचेगाव या ठिकाणचे शेतकरी जमा झालेले आहेत. या काही शेतकऱ्यांना मावेजा दिलाच नाही, काहींना हजार रुपये फुटाप्रमाणे ठरवलं, मात्र आता एकोणपन्नास रुपये घ्या म्हणतात.
पहिल्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी तुम्हाला ठरवलंय ते आता निघून गेले म्हणतात, त्यांचं तुम्ही बघून घ्या म्हणतात. त्याचबरोबर काही ठिकाणी पाहिलं आपण चेक बाउन्स झालेले आहेत, चेक वटत नाहीयेत ते, आणि काही त्या ठिकाणी मावेजा न देता तारा ओढण्याचा प्रयत्न आहे आणि त्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मुलांनी समजा अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला गाडीमध्ये घालून झोंग्यामध्ये पिंजऱ्यामध्ये घालून अगदी आरोपी प्रमाणात नेण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन हे केवळ आम्हाला सशुल्क संरक्षण देण्याचं कारण सांगून जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील हे पवनचक्की कंपन्यांचे बाहुले झालेले आहेत. आज या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला कुणीही वाली नाहीये. पवनचक्क्या कंपन्या दांडगाई करतात. अधिकारी आणि सर्व प्रशासन, महसूल प्रशासन हे आर्थिक अगदी सात लोट ज्याला म्हणतो आपण त्याला पैसे खाऊन शेतकऱ्यांना पिळवणूक करत आहेत, दाबदडप करत आहेत आणि संबंधित प्रकरणामध्ये प्रशासनाने लवकर लक्ष नाही दिलं तर ज्याप्रमाणे घटना मस्साजोगमधला घडला भविष्य काळामध्ये यावर खून पडतील. त्यामुळे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि नवीन जिल्हाधिकारी जे विवेक जॉन्सन साहेब आहेत त्यांनी या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
अनेक ठिकाणी मावेजा न देता पवनचक्कीची तार ओढण्याचं काम चालू आहे. मात्र शेतकरी आडवा आला तर त्याला पोलीस प्रशासन बोलावून एखाद्या आरोपीसारखं धरून घेऊन जात आहेत. यावर जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करावी व शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते करताना दिसत आहेत. तसेच प्रशासनाने लक्ष दिलं नाही तर मस्साजोगसारखी घटना घडेल असा इशाराही देण्यात आलाय. त्यामुळे बीडमध्ये पुन्हा पवनचक्कीची चर्चा रंगली आहे आणि त्यावरून वाद रंगण्याची देखील शक्यता आहे. याआधी आपण पाहिलं की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या देखील पवनचक्कीच्याच वादातून करण्यात आली होती. पवनचक्की मालकाला खंडणी मागितली गेली, त्यात संतोष देशमुख यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्यांच्या बाजूने ते उभे राहिले आणि गावकऱ्यांना मारहाण करणाऱ्या घुले टोळीला त्यांनी हुसकावून लावलं होतं. मात्र त्यानंतर त्याच रागातून आणि खंडणीच्या प्रकरणातून त्यांची हत्या करण्यात आली आहे. असाच काहीसा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून या प्रकरणाकडे शेतकऱ्यांचं लक्ष आहे आणि शेतकरी तशीच मागणी करतात. आता प्रशासन यात काय पाऊल उचलतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच बीडमध्ये पुन्हा एकदा पवनचक्कीचा वाद रंगला आहे. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने तुम्ही सबस्क्राईब देखील करा.